Bigg Boss मराठीच्या यंदाच्या सीझनने सगळेच TRPचे रेकॉर्ड मोडले आहेत. हा सीझन आत्तापर्यंतचा सगळ्यात यशस्वी सीझन झाला आहे. या सीझनमध्ये केवळ मराठी चित्रपटसृष्टी आणि टेलिव्हिजनमध्ये स्टार नव्हे तर सोशल मीडिया स्टार देखील प्रेक्षकांना पाहायला मिळत आहेत. आणि हेच या सीझनचे वेगळेपण असून हे वेगळेपण प्रेक्षकांना चांगलेच भावले आहे. एवढंच नव्हे तर या कार्यक्रमाचा नवा सूत्रधार रितेश देशमुख देखील प्रेक्षकांना प्रचंड आवडला आहे. या कार्यक्रमात सुरज चव्हाण एक स्पर्धक असून या कार्यक्रमामुळे त्याची लोकप्रियता अधिकच वाढली आहे. झापूक झुपूक करत आता तर तो या घरात कॅप्टन देखील बनला आहे. सूरज अतिशय गरीब घरातून आला आहे. त्याने इथपर्यंत पोहोचण्यासाठी खूप स्ट्रगल केला आहे. सूरज प्रेक्षकांचा इतका आवडता आहे की या कार्यक्रमाचा विनर सूरजच ठरावा असे प्रेक्षकांचे म्हणणं आहे. याच तुमच्या लाडक्या सूरजविषयी आज तुम्हाला काही आम्ही सांगणार आहोत. सूरजने त्याच्या लव्ह स्टोरीविषयी सांगितले होते की मला एक मुलगी प्रचंड आवडली होती. वाईमध्ये माझ्या चित्रपटाचे चित्रीकरण सुरू होते. त्यावेळी माझ्या बाजूच्याच रूममध्ये ती राहत होती. ती मला सारखी येऊन येऊन पाहत होती. आमची अनेक वेळा नजरानजर देखील झाली. तू मला खूप आवडते असं मी तिला सांगितलं होतं, पण हे काही खऱ्या आयुष्यात नव्हतं. हा एक चित्रपटातील केवळ संवाद होता. मला खरं तर तिला प्रपोज करायचं होतं. तू मला खूप आवडतेस असं तिला सांगायचं होतं. तू माझ्यासाठी खूप स्पेशल आहेस, हे चॉकलेट घे, तूच माझा बच्चा आहे असं सांगण्याचा मी विचार देखील केला होता. आणि मी हिंमत करून हे सगळं तिला सांगितलं देखील. पण त्यावर तिचं उत्तर ऐकून मला प्रचंड शॉक लागला. तिने सांगितलं की तिला दुसराच मुलगा आवडतो. माझी लव्ह स्टोरी सुरू होण्याच्या आधीच संपली. माझ्या दिलाचे चूरचूर तुकडे झाले असं त्याने स्पर्धकांना सांगितले. सूरजची ही लव्ह स्टोरी तुम्हाला कशी वाटली? सूरज या कार्यक्रमाचा विजेता म्हणून तुम्हाला पाहायला आवडेल का? हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. आणि यांसारखे व्हिडिओ पाहण्यासाठी P square मराठीला सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.